भारतात सध्याच्या काळात स्टार्टअप व्यवसायांना मोठ्या प्रमाणात चालना मिळाली आहे. या स्टार्टअप व्यवसायासाठी सरकार विविध योजना, निधी आणि मार्गदर्शन उपक्रम राबवून त्यांना प्रोत्साहन देत आहे. प्रत्येक जण या व्यवसायाच्या माध्यमातून अधिक नफा कमवण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर धरत असतं. त्यामुळं आज आपण दोन हजार पंचवीस या नववर्षात जास्त फायदा मिळवून देणाऱ्या स्टार्टअप व्यवसायाची माहिती पाहणार आहोत. तर चला त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. विवाह नियोजन व्यवसाय. जर तुम्हाला एखाद्या कार्यक्रमाचं प्लॅनिंग करायला आवडत असेल तर तुम्ही विवाह नियोजन व्यवसाय सुरू करू शकता. या व्यवसायातून जास्त फायदा मिळू शकतो. भारतीय लग्न सोहळे खूप भव्य आणि तितकेच गुंतागुंतीचे असतात. त्यामुळं तुम्ही योग्य नियोजन आखून व्यवसाय सुरू केला तर या क्षेत्रात उंचीवर पोहोचाल. ऑनलाईन किराणा व्यवसाय. डिजिटल तंत्रज्ञानाच्या वाढत्या प्रभावामुळं किराणा वस्तू घरपोच करण्याचा व्यवसाय भरभराटीला आला आहे. केवळ तीस हजार ते चाळीस हजार रुपयाच्या गुंतवणुकीत हा व्यवसाय सुरू करता येतो. दोन हजार एकोणतीस पर्यंत हा बाजार त्र्याहत्तर पूर्णांक एकोणनव्वद अब्ज रुपयांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. लोणच्यांचा व्यवसाय. भारतीय घरांमध्ये लोणच्यांना विशेष स्थान आहे. पंचवीस हजार ते तीस हजार रुपयाच्या सुरुवातीच्या गुंतवणुकीत हा व्यवसाय सहज घरातून सुरू करता येतो. हा व्यवसाय दीर्घकालीन यशाचं आश्वासन देतो. त्यामुळं या व्यवसायाला दोन हजार चोवीस मध्ये चांगला प्रतिसाद मिळाला आहे. ड्रॉप शिपिंग व्यवसाय. ड्रॉप शिपिंग हे ई कॉमर्समधील आकर्षक मॉडेल आहे. वीस हजार ते पन्नास हजार गुंतवणुकीत हा व्यवसाय सुरू करता येतो. योग्य वस्तूंची निवड आणि प्रभावी मार्केटिंग केलं तर महिना वीस हजार ते एक लाख रुपये कमवता येतात. हस्तनिर्मित कपडे तसेच ॲक्सेसरीज. तुमच्याकडे जर डिझायनिंगचे कौशल्य असेल तर तुम्ही पन्नास हजारपेक्षा कमी गुंतवणुकीत हा व्यवसाय सुरू करू शकता. पर्यावरणपूरक उत्पादनांसाठी ग्राहकांचा वाढता कल याला फायदा देतो. पाळीव प्राण्यांची काळजी सेवा. आता प्राणी पाळणाऱ्यांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळं पाळीव प्राण्यांचे मालक त्यांच्या पाळीव प्राण्यांसाठी चांगल्या सेवा मिळवण्यासाठी नेहमीच तत्पर असतात. अशा प्राण्यांसाठी तुम्ही पेट शॉप ओपन करू शकता. तीस हजार ते पन्नास हजार रुपयांच्या गुंतवणुकीत पाळीव प्राण्यांच्या काळजी सेवेमध्ये चांगला नफा मिळवता येतो. दोन हजार चोवीस या व्यवसायात चांगला फायदा झालेला दिसून येत आहे. डिजिटल मार्केटिंग सेवा. प्रत्येक व्यवसायाला प्रभावी डिजिटल उपस्थितीची गरज असते. वीस हजार ते चाळीस हजारच्या गुंतवणुकीत हा व्यवसाय सुरू करता येतो. चांगल्या ग्राहकांसह महिना पन्नास हजार ते दीड लाख रुपयांपर्यंत कमाई करता येऊ शकते. ऑनलाईन ट्युशन. दोन हजार चोवीस मध्ये ऑनलाईन ट्युशन व्यवसायाला भरमसाठ प्रतिसाद मिळालेला आहे. विद्यार्थ्यांच्या गरजा जाणून घेऊन तुम्ही घरून देखील हा व्यवसाय सुरू करू शकता. यासाठी पन्नास हजार पेक्षा कमी गुंतवणुकीत ऑनलाईन शिक्षण व्यवसाय सुरू करता येतो. वरील व्यवसायांनी दोन हजार चोवीस मध्ये कमी गुंतवणुकीत चांगला नफा मिळवून दिला आहे. योग्य नियोजन, कौशल्य आणि सातत्यानं मेहनत घेतल्यास यश नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचेल.